चिखली येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबारात ग्रामस्थांसोबत विविध उपक्रमघेत केले नागरिकांच्या समस्यांचं निराकरण. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी पार पडलाय. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली चिखली येथील या कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच श्रीमती नालंदाताई उत्तम चौरंगे ह्या होत्या. या कार्यक्रमास पंचायत समिती पंचायत विस्तार अधिकारी श्री TL Kokare, Chhatrapati Chavan, Madhavrao Suryavanshi, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, Dadarao Ahire, घरकुल विभागाचे अभियंता पालक चव्हाण, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दत्तात्रेय शिंदे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर SV Kanadkhedkar, मुख्याध्यापक BA वंजे, ग्रामपंचायत अधिकारी DM काळे, उपसरपंच निवृत्ती काळे, माजी सरपंच सूर्यभान काळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत काळे, संभाजी काळे, उत्तमराव चौरंगे, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जालसुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केले जात केले. गावातच ग्रामपंचायत अभिलेख तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, खत खड्डा भरू गाव स्वच्छ ठेव अभियानाबाबत माहिती देण्यात आली आहे. उपस्थित गावकरी यांनी प्लास्टिक संकलन केंद्र कामाची पाहणी केली. कचरा संकलन गाडी सुरू असल्याची खात्री करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गट समन्वयक BC Khandare यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
समस्या असतात नागरिकांच्या, राशन कार्डचा असेल किंवा इतर कोणत्या योजनेचा असेल, गावकऱ्यांना ऑफिसमध्ये गेल्यानंतर तेवढा प्रतिसाद तिथे मिळत नाही. तिथे गेल्यानंतर एक माणूस गावातला असतो आणि कर्मचारी 10 ऑफिसमधले असतात, त्यामुळे त्या एका माणसाकडं तेवढं लक्ष देणं होत नाही. म्हणून गावामध्ये उपक्रम ठेवल्यानंतर सर्व आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना फक्त गावातल्या लोकांचंच ऐकायचं आहे, तुमच्याच फक्त तक्रारी आम्हाला इथं घ्यायच्या. हा एकमेव उद्देश म्हणजे एक दिवस गावकऱ्यांसोबतचा हा आहे. मला नाही वाटत की या गावामध्ये साहेब तेवढ्या काही तक्रारी असतील, असल्या तरी थोड्याफार असणार. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये गाव पूर्ण स्वच्छ करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. याच संकल्पनेमधून आपल्या गावाची निवड इथं शाश्वत विकास ग्रामयोजनेमध्ये विभागीय आयुक्त साहेबांनी ह्या गावाची निवड केलेली आहे आणि हा गाव आपल्या माननीय श्री आंबोरे साहेब यांनी दत्तक घेतलेला आहे. त्यामुळे या गावावर पूर्ण आता वाच आंबोरे साहेबांचाच असेल. याच्यामध्ये आपल्याला पूर्ण गावाचं आपल्याला या योजनेसाठी सहकार्य लागेल. याच्यामध्ये गावातील जे नवतरुण मंडळी आहेत, ज्यांना ह्या कामामध्ये बरेच गावातील लोक आहेत की ज्यांना याच्यामध्ये ते सहभागी होतात. याच्यामध्ये 9 लोकांचा आपल्याला निवड करायची आहे. त्याच्यानंतर त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. त्याच्यानंतर त्या 9 लोकांचं प्रशिक्षण झाल्यानंतर गावातील अजून 40 लोकांची निवड करून परत त्या 40 लोकांना प्रशिक्षण मिळणार आहे. असं प्रशिक्षण घेतल्यानंतर शाश्वत विकास ह्या गावाचा कसा होईल? शाश्वत विकास म्हणजे जे की या योजना, नाली, रस्ते या गोष्टी होतच राहतात आणि कालांतराने त्या नष्ट होणाऱ्या असतात. शाश्वत विकास असा आपल्याला करायचा आहे की जेणेकरून गावातील भविष्यातील पिढींना त्याचा उपयोग होईल. जसं की जलसिंचनाची कामे असतील की भविष्यामध्ये पाण्याची अडचण होणार नाही. ते कायमस्वरूपी चिरकाल टिकणारी गोष्ट आहे जलसिंचनाची कामं म्हणजे. आता आपण पाणी अडवलं तर भविष्यामध्ये तुमच्या मुलांना शेतीसाठी, पिण्यासाठी त्याचा पाणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.